संस्थानांचा गोरखधंदा, 100 रुपयात घेतला देव विकत. देव काय बाजारचा भाजीपाला आहे का विकत घ्यायला? नमस्कार मंडळी, तुम्हाला नवल वाटलं असेल, सांगळे पत्रकार बोलतो ते खरं आहे. लाखो लोकांच्या अगोदर माझे दर्शन झाले. देव तो जागा तीच, बस पैसा फेको तमाशा देखो तशी गत झाली. पावती बघितले की असं वाटतं विकास कामांसाठी मदत करतोय, पण नाही, विकास कामाला निधीतून मदत मिळते. मग आपल्या फाडलेल्या पावतीचे झाले काय असेल विचार करा. म्हणून मी म्हणतो 100 रुपयात देव मी विकत घेतला. एखाद्याला राग आला असेल कॉल करा. जागृत हो भक्तांनो, देव विकत घ्यायला काय भाजीपाला नाही. 30 रुपयांच्या नारळमध्ये आपण देवाला विकत घेतो. देवाच्या नावाच्या लोकांनी पार धंदा करून ठेवलाय. ज्या देवाच्या दर्शनासाठी दूरदूरचे भाविक मोठ्या भक्तिभावाने येतात, त्या देवाच्या दर्शनासाठी तेथील ट्रस्टींनी पासेस तयार केले आहेत. 100 रुपये देवाचे दर्शन, देव राहिला बाजूला, परंतु प्रत्येक तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अशी लुटमार सुरू आहे. खरं तर ही पद्धत सर्वत्र बंद केली पाहिजे. लोक सढळ हाताने मदत असेही करत असतात, परंतु या पासांचा काळा बाजार थांबला पाहिजे. सर्व भक्तांना एकाच रांगेतून दर्शन घेऊ दिले पाहिजे. सर्व परमेश्वराला समान आहेत. अशी विषम व्यवस्था निर्माण करून काही लोक आपली मुजोरी दाखवतात. देवाच्या दारात गुंडेशाही वाढत चालली आहे. हे कुठेतरी थांबले पाहिजे. या गोष्टींना आळा घालण्यासाठी शासनाने त्याकडे लक्ष दिले पाहिजे. देवाला विकायचं काम काही टंग्यांनी चालू केलं आहे आणि हा पैसा कोणाच्या घशात जातो हेही शोधले पाहिजे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी ज्ञानेश्वर यशवंत सांगळे.
गर्दी नाही, तिकडे सुद्धा मोकळं दर्शन होणार आहे.